दिवाळीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने EPFOच्या माध्यमातून भविष्य निर्वाह निधी अर्थात PF मधून अंशतः पैसे काढण्याच्या नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. आता 7 कोटीहून अधिक कर्मचारी त्यांच्या पात्र शिल्लक रकमेपैकी 100 टक्क्यांपर्यंत पैसे सहज काढू शकतील. काय आहेत हे बदल आणि याचा फायदा कसा होईल, पाहुयात त्याची खास माहिती. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. तुमची यंदाची दिवाळी आनंदात जाऊ शकते. दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलू शकतं. कारण आहे तुम्ही तुमचा PF 100 टक्क्यांपर्यंत काढू शकता. सोमवारी झालेल्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या 238व्या बैठकीत EPFOने PF अंशतः काढण्याच्या नियमांना पूर्णपणे नवं रूप दिलंय. केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. त्यामुळे पूर्वीच्या गुंतागुंतीच्या 13 तरतुदी आता 3 सोप्या श्रेणींमध्ये वर्गीकृत झाल्या आहेत. मुख्य म्हणजे सदस्य आता त्यांच्या योग्य रकमेपैकी 100 टक्क्यांपर्यंत पैसे काढू शकतील, ज्यामुळे आर्थिक गरजांपैकी PF खातं अधिक उपयुक्त ठरणार आहे. पूर्वी PF मधून अंशतः पैसे काढणं हे एक खडतर होतं. वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळ्या कागदपत्रांची गरज, किमान सेवा कालावधीची अडचण आणि अर्ज नाकारण्याचा धोका यामुळे लाखो कर्मचारी त्रस्त होते. आता हे सर्व बदललंय. नव्या नियमानुसार अंशतः पैसे काढण्यासाठी 3 मुख्य श्रेणींमध्ये विभागणी केली गेली आहे. पहिल्या श्रेणीनुसार आवश्यक गरजा यात आजारपण, मुलांचं शिक्षण आणि विवाह यांचा समावेश आहे. पूर्वी शिक्षणासाठी आणि विवाहासाठी फक्त 3 वेळा पैसे काढता येत होते. आता शिक्षणासाठी 10 वेळा आणि विवाहासाठी 5 वेळा पैसे काढणं शक्य होणार आहे. तर दुसऱ्या श्रेणीनुसार घरांच्या गरजा, घर खरेदी, बांधकाम किंवा गृहकर्जाची परतफेड यासाठी आता 100% रक्कम काढता येईल. पूर्वी यासाठी 3 वर्षाची सेवा आवश्यक होती. आता सर्व श्रेणींमध्ये एक समान किमान 12 महिन्यांची सेवा पुरेशी आहे. त्याचबरोबर तिसऱ्या श्रेणीनुसार विशेष परिस्थिती म्हणजे नैसर्गिक आपत्ती, साथीचे रोग, बेरोजगारी किंवा इतर अनपेक्षित घटना यांसाठी पूर्वी कारण सिद्ध करणं बंधनकारक होतं, ज्यामुळे अनेक कर्ज फेटाळले जात होते. आता ही अट पूर्णपणे रद्द करण्यात आली आहे. कोणत्याही कारणाशिवाय, अटींशिवाय PF मधून पैसे काढता येतील. हे बदल फक्त नियमांपुरते मर्यादित नाहीत. ही प्रक्रिया आता 100% स्वयंचलित झाली आहे. कोणतीही कागदपत्र, प्रमाणपत्र किंवा मानवी हस्तक्षेपाची गरज नाही. UAN पोर्टलवर लॉग इन करून काही क्लिक्समध्ये दावा नोंदवता येईल आणि पैसे लगेच खात्यात जमा होतील. त्यामुळे दाव्यांची पूर्तता जलद होईल आणि तक्रारींमध्ये घट होईल. तसंच EPFOने सदस्यांच्या खात्यात एकूण योगदानाच्या 25% रक्कम किमान शिल्लक म्हणून जतन करण्याची तरतूद केली आहे. त्यामुळे तात्काळ गरजांसाठी पैसे काढता येतील, पण उरलेली रक्कम 8.25% व्याजासह वाढत राहील. दीर्घकाळात निवृत्ती निधी म्हणून याकडे पाहू शकता. याशिवाय बेरोजगारीत पूर्ण पैसे काढण्याची मर्यादा वाढवली आहे. मनसुख मांडवीय यांच्या म्हणण्यानुसार सरकारचा उद्देश कर्मचाऱ्यांचं जीवनमान सोपं करणं आणि भविष्यातील आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करणं हा आहे. आम्ही केवळ नियमांचं सरलीकरण केलं नाही, तर ते आधुनिक गरजांनुसार उपयुक्त बनवलं आहे. आता कर्मचाऱ्यांना त्यांच्या कष्टाचं फळ अर्थात पैसे सहज मिळू शकतील आणि निवृत्ती सुरक्षा अबाधित राहील. हा निर्णय 7 कोटी कर्मचाऱ्यांसाठी वरदान ठरेल.
विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी, ज्यांना वैद्यकीय शिक्षण किंवा घरच्या गरजांसाठी पीएफ वर अवलंबून राहावं लागतं. आता डिजिटल प्रक्रियेमुळे कागदपत्रांच्या जंजाळातून मुक्ती मिळेल. तज्ज्ञांच्या मते यामुळे पीएफ खात्यांचा वापर वाढेल, पण किमान शिल्लकेच्या नियमामुळे दीर्घकालीन बचत सुरक्षित राहील. तरीही काही तज्ज्ञांनी सावधानतेचा इशारा दिलाय. पीएफ मधून वारंवार पैसे काढल्यास निवृत्ती निधी कमकुवत म्हणजे कमी होऊ शकतो. त्यामुळे पैशांचा वापर गरजेनुसारच करावा असा त्यांचा सल्ला आहे. एकूणच EPFOच्या या निर्णयामुळे दिवाळी अधिक आनंदाची आणि उत्साहात जाईल. पण याचा लाभ घेण्यासाठी UAN ची KYC पूर्ण करणं आणि ॲप डाउनलोड करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.